हाय हॅलो नमस्कार, मी Soham Gaikwad. Welcome to my दैनंदिन व्लॉगच्या सिरीजमध्ये. तर आज दिवसभर काय करायचं ह्या विचारात पडलेला मी, पण काय आपली मम्मी आहे ना, कामच कामं सांगायला. मम्मीने लगेच सांगितलं की आळेफाट्यावरून जाऊन काहीतरी सामान आणायचं होतं. मग मस्तपैकी आपली देवपूजा वगैरे केली आणि छान मी रेडी झालो होतो. मग आदित्य भाऊंना आपल्याला घ्यायचं होतं, आदित्य भाऊंचा कॉन्टॅक्ट झाला होता. मग भाऊ म्हणले मला घरी न्यायला या, माझी गाडी झाली पंक्चर. ठीक आहे, भाऊंचं कायम काही ना काही पंक्चर होत राहतं, म्हणून मी गेलो मस्तपैकी भाऊंच्या घरी आणि आपले भाऊ स्वागत करायला डायरेक्ट आपल्या घरापुढंच उभे होते. त्यांनी मस्त आपलं रोडमध्ये येऊन स्वागत केलं. मला म्हणले तूच गाडी चालव, मला कंटाळा आलाय. मस्तपैकी त्यांच्या घरातून निघलो. शायनिंग मारायला ते कधी विसरत नाही बरं का. कॅमेरा चालू केला, असा दाताड काढत होता, पण गाडी चालवायला त्याचं काही ना काही दुखतच असतं नेहमी. आपलं रोड बीड दाखवण्यापेक्षा आपले जेवढे यूट्यूबर्स आहेत, इंस्टाग्रामचे आपले जे माणसं आहेत, आपलं कुटुंब, त्यांना मी कुठे व्हिडिओ काढतो ते दाखवावं. आणि अनेक मेसेज होते मला की तू व्हिडिओ नक्की कुठं काढतो, तो स्वामींचा मठ कुठं आहे. तर आळेफाट्यामध्ये चिंचकाई माळा येथे तो स्वामींचा मठ आहे, स्वामी समर्थ नगर म्हणूनच आहे, त्या बिल्डिंग बिल्डिंगच्या पाठीमागेच आहे. एकदम सुंदर आणि एकदम शांत ठिकाणी मठ आहे. तर मग मस्तपैकी मी आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि पाच दहा मिनटं मी देवापाशी बसलो, प्रार्थना पण केली सुंदर. आणि मग काय एक देवासोबत सेल्फीने एक व्हिडिओ घेतला. आणि आपण व्हिडिओ काढायच्या मुद्द्यातच आलो होतो. मुळात आपल्यासोबत सगळं होतं, म्हणजे कपडे असतील आणि आपला भाऊ तर काय आपले व्हिडिओ काढत असतो. मग काय मस्तपैकी चेंज केलं आणि पुन्हा चार पाच व्हिडिओ काढून मग मी निघणार होतो. तेवढ्यात भाऊंना फोन आला. मग आद्याला कोणाचा फोन आला काय माहीत नव्हतं, तो इतका फास्ट गाडी चालवत होता. मला वाटलं काही झालं का काय, त्याला मी विचारतो अरे काय झालं का, काय झालं का. तो म्हणला तू फक्त मागं शांत बस आणि गप्प बस, मी गाडी चालवतो, काही बोलू नको मध्ये मध्ये, मला डिस्टर्ब पण करू नको. अरे त्याला विचारतोय मी चांगलं, तर कुठं काय सांगतोय, मलाच बोंबलत होता तो उलट. मग म्हणलं जाऊ दे मरू दे तिकडं. मग मस्तपैकी मी बघतोय कुठं आणतोय, तर यांनी मला डायरेक्ट डोंगरातच आणलं होतं. म्हणलं आता डोंगरात कशाला आणलंय आद्या तू मला? म्हणलं काय नाही, आपल्या इकडे नुसते बिल्डिंग बिल्डिंग आहे, झाडं झुडं आहे, नुसती माणसं आहेत. म्हणलं तुला शांत ठिकाणी घेऊन यावं. आणि आणलंय तर कुठं असं वाळवंटात घेऊन आलाय. त्याला म्हणलं इथं आणण्यापेक्षा मला तू चांगलं राजस्थानला तरी न्यायचं. ऊन पण इतकं लागत होतं. मग आम्ही डायरेक्टली घरी निघालो. मग आम्ही शॉर्टकटनी बायपासनी डायरेक्ट आलो. मग भूक पण लागली होती, तेवढ्यात आम्हाला एक पेरूवाली आजी दिसली. मग आम्ही मस्तपैकी एक पेरू घेतला. आय टीतच बसलो होता, त्याचं काय नाही, फक्त खदाडायचं काम तो व्यवस्थित करतो. मग परत आम्ही निघालो. त्याला म्हणलं आद्या आज काहीतरी खायला घाल राव मला. आणि त्याचं पेमेंट बिमेंट मस्तपैकी येतं आहे, आयफोन सेवन्टीन प्रो घेतला आहे. मग त्यांनी आज मला मिसळ सांगितली आणि आज मला तिखट मिसळ गोड लागली, कारण की आद्याने खर्च केला होता. ही ट्रॉफी बघून आपले डोळेच भरले की माझ्या उंची एवढी ट्रॉफी मला कधी मिळणार. मग मी डायरेक्ट माझ्या गावात आलो. मग आम्हाला वाटलं आद्या माझ्या घरी येईन, पण आद्याने डायरेक्ट दगा घेतला. माझ्या गावात येऊन त्याने डायरेक्ट त्याच्या शेती गाडी घेतली. मग मस्तपैकी आद्याला सोडलं आणि तेवढ्यात मला माझ्या बहिणीचा फोन आला की माझ्याकडं कामाला माणसं कमी पडलेत, तू माझ्याकडं पटकन गहू खुरपायला ये. म्हणलं आता गहू खुरपणं तर काय मला येत नाही, मी शेतात कधी गेलो नाही आणि काम तर त्यातलं मी कधी केलं नाही. म्हणलं ठीक आहे तरी जावं. मग मस्तपैकी मी तिच्या गाडी शेजारी गाडी लावली आणि तिच्या हवेलीपुढं माझी गाडी पार्किंग केली.
आणि मस्तपैकी तिच्या वावराकडे निघालो. तर हे असं काय आहे तिच्या वावराकडचे मस्तपैकी दृश्य आहे. आणि खरंच माझी बहीण कष्टाळू बिचारी. मग मस्तपैकी जितकं दिसतंय तितकं तिचं, जेवढी नजर जाईन तेवढी आपल्या बहिणीचं आहे. ती तिकडे बिचारी एकटी काम करत होती. म्हणलं ठीक आहे, तिला पण इकडून घ्यावं कॅमेरामध्ये. मग मस्तपैकी मी तिच्या जवळ गेलो. मला म्हणली स्वतः शायनिंग नको मारू, मला पण घे. म्हणलं ठीक आहे. गहू खुरपायला खाली बसलो. म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावं, तुम्हाला दाखवावं. मला डायरेक्ट म्हणले की शायनिंग मारू नको, तुझ्या शायनिंग पायी माझं गहू खुरपशील तर तुला मी जोड्यानी मारेन. मग मस्तपैकी तिकडनं मी निघालो, तिचं गहू खुरपून दिला. आणि आपल्या इकडे काही रस्त्यांची वगैरे कामं चालूची एकदम थाटामध्ये. मग काही विषयच नाही. मी आलो डायरेक्टली माझ्या घरी आणि इतकी भूक लागली होती ना तर काय सांगू, दरवाजा वाजवते वाजवते तिने उघडलाच नाही. मग आपल्या मामाच्या घरी गेलो, मस्तपैकी डायनिंग टेबलवर थाटात बसलो, आयटीत खाल्लं. पण खायला काय होतं, सकाळची चपाती आणि भाजी. म्हणलं जे आहे ते खाऊन घ्यावं, कारण की आता आपल्याला ताजं बिजं कोण करून द्यायला रिकामं नाही, आपल्याला शिव्या बसतील. मग मस्तपैकी जेवण झाल्यानंतर म्हणलं आता पसरावं, आपला कुंभकर्ण मोड ऑन करावा. मग व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. बाकीचा शहाणपणा नंतरून. Bye bye.